पण त्यावेळेला कोणत्याही प्रकारे साधन नसून सुद्धा लाखोचा जनसमुदाय बाबासाहेबांच्या त्या निधनाच्या दिवशी महासागर त्या ठिकाणी होता. तर आपल्याला आज जर आपण पाहिलं, आपल्याला बाबासाहेबांनी भरपूर असं काही दिलं. आज जी घटना, ज्या कायद्याने आपण चालतो, त्या ज्या कायद्यामुळे आपण आज सुरक्षित आहोत, ती राज्यघटना आपल्याला बाबासाहेबांनी दिली. एखाद्यावर जर अन्याय होत असेल तर आपण त्याला कायदा दाखवतो आणि तो त्या कायद्याद्वारे त्याला वठणीवर आणण्याचं आपण काम करत असतो. आपल्याला एक प्रकारे काय संरक्षण त्या ठिकाणी मिळतं. आणि या घटनेमुळे आज जर पाहिलं तर बाबासाहेबांनी दलित, गरीब आणि जे मागासवर्गीय लोक होते त्यांच्यावर जो अन्याय होत होता तो पूर्णपणे आपल्या आयुष्यभर ते त्यांनी ते काम केलं आणि त्यांचा जो अन्याय होता तो दूर करण्याचा.
निखिल हो, ठीक आहे. स्काउट गाईड लिहितो. हल्ली सर इथला कॉन्फिडन्स पण नाही.
आज जर पाहिलं तर सर्व धर्म सर्व सर्व धर्म समभाव, कोणत्याही जातीला हा थारा नसतो असं बाबासाहेबांचं ब्रीद वाक्य होतं. आणि त्यावेळची जी पद्धती होती पद्धती होती गरिबांवर जे म्हणजे मागासवर्गीय होतं, दलित होते, त्यांच्यावर जे अन्याय होत होते ते फार असहनशील होते. म्हणजे आपण आपल्याला जर सांगितलं तर आपल्याला तो विश्वास बसणार नाही. त्यावेळेला जे मागास होते, दलित होते, त्यांना आज आपण खुल्या मनाने जातो. म्हणजे मग एखाद्या मंदिराच्या दर्शनाला आपल्याला जायचं असेल तर त्यावेळेला जे मागासवर्गीय होते, दलित होते, त्यांना परवानगी नव्हती, त्यांना जावं लागत नव्हतं, दूर ठेवत होते. कारण आज जर पाहिलं तर मनुष्य हा सर्व एकच आहे, सर्व धर्म समभाव महात्मा गांधींचं तत्व आहे. आणि यानुसार त्या वेळेला अशी असे जे प्रथा होती ती सर्व समाजाने लादलेली होती आणि ते पूर्ण दूर करण्याचं काम आज या महामानवाने आपल्या समोर ठेवलं आणि ती आज स्वतंत्र मिळालेलं आहे. सर्वांना सर्वांना जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. जर एखाद्यावर अन्याय होत असेल तर आपण त्याला काय कायद्याची भाषा दाखवू शकतो आणि कायद्याच्या भाषेने आपण त्याला वठणीवर आणू शकतो. आणि हे जर राहिलं नसतं, जो गरीब आहे त्याला पिळवणूकची जास्त शक्यता राहिली असती, तो पिळवणूकच पिळवणूकमध्येच अडकलेला राहिलेला असता. तर या सर्व बाबींमध्ये आज या ठिकाणी पूर्ण समाज हा सुरक्षित आहे. सर्व धर्म समभाव. अनेक आपल्या देशामध्ये काय आहे, अनेक प्रकारच्या जाती सर्व गरीबपासून श्रीमंतांपासून उच्च आणि नीच या जातीमध्ये गुरफटलेला पूर्ण समाज होता, हे दूर करण्याचं काम बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि पूर्ण प्रत्येक गोष्ट जी आहे सर्व कायद्याने चालू आहे. आपण कोणतीही बाब जर पाहिली तर मला कायद्याने लढायचं आहे आणि कायदा आपल्याला जर अन्याय होत असेल तर कायद्यानुसार जर गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला न्याय मिळतो. आणि हे सर्व काम जर केलं असेल तर बाबासाहेबांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल आणि आपण आज सुरक्षित आहोत. अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी आपल्याला सरांनी अशी खूप खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली आणि तसे सर प्रत्येक वेळेला, Bhilane Sir प्रत्येक वेळेला आपल्याला माहिती देतातच, परंतु आपण सुद्धा विद्यार्थ्यांनी पुढच्या कार्यक्रमाला आज कमी वेळा वेळामुळे आपल्याला माहिती मिळाली नाही, पण पुढच्या वेळेला सर्व विद्यार्थ्यांनी या विषयावर प्रत्येकाने आपलं मनोगत, आपलं भाषण या ठिकाणी द्यायचं आहे. आणि या पुन्हा एकदा या महामानवाला मी माझ्यातर्फे आणि शाळेच्या तर्फे पुन्हा वंदना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.